Welcome back to my channel, good morning. आणि आज आहे माझं सॉन्गचं शूट. सो मी पनवेलला आले आणि सॉन्ग आहे दिंडीचं. सो पूर्ण दिंडी पण आम्हाला भेटली, त्यासाठी आम्ही पनवेलला आलो आहे. सो माझे फ्रेंड सुद्धा माझ्यासोबत आहे. सो हे बघा, ही खाते आहे बिचारी. सो आम्ही खातो आता, बघू तुम्हाला दाखवते पुढे, नक्की मला सांगा कशी खाते बघा ही. सो इकडे आहे दिंडी. सो चालू आहे. रेडी झाले. मला लेगीज टॉप घालायला लावला कारण की सीन दाखवायचा आहे घरातला. आणि ते काकींनी चहा दिला आम्हाला. आणि बघा एसीला बसलोय आम्ही. आम्हाला होते खूप गरम. सो चहा प्या मॅडम. तर मी रेडी होते, मेकअप करते थोडंसं. गाईज, मी फायनली रेडी झाले आणि आत्ता आम्ही शूट स्टार्ट करतोय.
आहे काय होतं?
<laughs> म्हणजे बबलू सुद्धा घालायला लागले मला, कॉज मला एक मुलगा दाखवला आहे सीनसाठी, सॉंगसाठी. सो त्यामुळे.
तो ऍक्शन बोलू जा. त्यावेळी पक्षात बीजेपीचे एक आमचे एक आहेत प्रमोद पाटील.
तर रस्त्यात नाश्ता करत होता, नवरदेव पनवेल जातो.
सो गाईज, मी आत्ता रेडी झालेले आहे. सो आता मी घातली व्हाईट साडी सेकंड लुकसाठी. सो आत्ता आम्ही चाललो आहे. हे बघा, हे काका पण बघताय. हाय करा, हाय काकी, हाय करा. सो हे काका काकी, आम्ही त्यांच्याकडे रेडी होण्यासाठी आलो. सो तुम्ही बघा. हो गाईज, फायनली आता आमचं पॅकअप झालं आहे. सो आता आम्ही घरी चाललो आहे. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. Bye, take care. हे बघा, <laughs> काय करा असं असं ते.